Ladki Bahin Yojana या योजनेमध्ये कोणत्या महिलेला 4500 रुपये मिळणार आहेत आणि त्याचबरोबर कोणत्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत आणि त्याचबरोबर 3000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे, हे सर्व बाबी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोकांना देखील ही माहितीची माहिती होईल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो 4500 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे. तर बघा, 4500 रुपये त्या महिलांना मिळणार आहे ज्या महिलांचे फॉर्म हे 14 ऑगस्टच्या अगोदर अगोदर अप्रूव्ह होतील त्यांना हे 3000 रुपये मिळणार आहेत, बरोबर. आणि जे 14 ऑगस्टच्या नंतरचे म्हणजे 14, 15, 16, 17 याच्या नंतर जे जे फॉर्म अप्रूव्ह होतील त्यांना 4500 रुपये मिळणार आहेत, ठीक आहे. आणि 1500 रुपये कोणाला मिळणार आहेत? बघा, ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरला होता आणि जुलै महिन्यातच अप्रूव्हल देखील झालेले आहेत त्या महिलांना फक्त 1500 रुपये मिळणार आहेत. असे करून सर्व महिलांना एक एक स्टेप करून जर तुम्ही जुलै महिन्यात भरले असतील, जुलै महिन्यामध्ये अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. आणि जर तुम्ही ऑगस्ट महिन्यात भरला, ऑगस्ट महिन्यात 14 तारखेच्या अगोदर अगोदर जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला तर तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. आणि जर तुमचा 15, 16, 17 तारखेच्या नंतर जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या महिन्याचे देखील आणि मागच्या जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे करून असे तुम्हाला 4500 रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारची माहिती एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितली होती, पण त्याच्यामध्ये तुम्हाला काही समजले असेल, काही समजलं नसेल, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी बनवण्यात आला आहे. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑल सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल.